इंडियन क्राईम न्यूज भ्रष्टाचार सलाम इंडिया घडली तीन वाजता सहा वाजेपर्यंत आपल्याला सुद्धा सुद्धा आपला घेतला नाही ही खरी आपल्यासाठी शकत आहे आणि ह्याच्यामुळे ही पुढचा घटना घडली हे ज्यांनी एफ आय आर दाखल करून घेतला नाही त्या पोलिस स्टेशनला कोण कोण होते मी आता एसपीशी बोललोय आता मी मीना नावाच्या अधिकारी त्यांच्याकडे तपास त्यांना सुद्धा बोलून घेऊन त्यांना भेटणार आहे आणि त्यांच्याकडे पण जाणार आहे की ही जर घटना तिथंच घेत नोंद घेऊन घेतली असती त्याच्या पाठीमागे गाडी लगेच गेली असती त्यांचे मोबाईलचे टावर ही पोलीस यंत्रणेला अडचणीचं नव्हतं जर सव्व तीनला उचललं सव्वा तीनला पोलीस स्टेशनला गेल्याच्या नंतर जर घटना असतं तर घटना आपली घडली नसती असं माझं स्वतःचं मत आहे आपलं सर्वांचं मत तिचं असलं तर एवढं तरी तरी, तरी केलं त्यांच्या अशा मी एक ये गुन्हा येतो पोलिसनी सुद्धा त्या गुन्ह्या जे केलाय त्यांना साथ दिल्यासारखा हा प्रकार आहे पण ह्याच्यावर कुठलं काही न करता आपल्याला न्याय पाहिजे तर ह्या पोलीस यंत्रणेनी परत पुन्हा दोन दिवस मागितले दुसऱ्या दिवस दिला दुसऱ्या दिवशी पण काही झालं नाही आज पण परत फक्त एक पुण्याहून आणखी एक ॲडिशनल आरोपी उचलला असं दाखवलं गेलं आहे मग ते ज्या गाडीत पोलिसना मी परत दुसऱ्या बाईटमध्ये सांगितलंय दुसऱ्या दिवशी की तुम्हाला जर हे आरोपी सापडले तर त्यांनीचं काय म्हणणं तुम्ही त्यांना त्यांचं काय जॉब घेतला तुम्ही त्यांना कोर्टात प्रोजेक्ट केलं का काय केलं का लवकर डिक्लेअर करा पण त्यांनी काय चोवीस तास केलंच नव्हतं पण परत पुन्हा ॲडिशनल त्याच्यानंतर एच रिलेटेड दुसऱ्या खंडणीचा गुन्हा वगैरे ती वेगळा प्रकार आहे तर हा वेगळा प्रकार आहे याच्यामध्ये आपल्या माणसाचा जीव गेला त्यांचे ते काय विषय असतील ते विषय वेगळे आहे हा विषय आपला वेगळा आहे आपल्या माणसाला न्याय मिळाला पाहिजे याच्यासाठी तुम्ही आम्ही सगळेजण छकणार आहोत मी परत अमित शाह साहेबांची परवा भेट घेतली आणि परवा भेट घेऊन त्यांना सांगितलं की माझ्या तालुक्यातली माझ्या घरातलीच ही घटना आहे त्याच्यासाठी मला न्याय पाहिजे आणि तुम्ही सी आय चौकशी करा तर त्याने मला शब्द दिला आहे की आपण त्याच्यावर पॉझिटिव्हली बघू काय करता येतं ते करून आपण त्याला कसा न्याय देता येईल हा आपण पूर्ण ताकदीनेशी तुमच्या पाठीमागे मी उभा राहतो असा शब्द दिलाय आपण आता सगळी झाल्याच्या आज संध्याकाळी दुपारा सगळे जरी एकत्र घेतूया दोन चार सगळे जे प्रमुख म्हणजे असतील सगळे पाहुणे सगळे उपयोगी गावातले आप्पा बु सगळी जी घ्या आणि ठरवूया की आपल्याला नेमकं कुठल्या ट्रॅकने आहे त्या पद्धतीनं आपण तुला एकत्र असं माझं मत आहे माझं स्वतःचं पण तुम्ही जसं सांगाल त्या पद्धतीने सोबत आहे मला याच्यात कुठंही राजकारण करायचा विषय नाही आहे आपल्या माणसाला आपल्या घराला न्याय मिळाला पाहिजे हा माझा हृत्तो आहे मी तुमच्या घरातलाच एक आहे माझ्या प्रमुख माझी जबाबदारी आहे म्हणून मी तुमच्या सर्वांच्या सोबत आहे तुमच्या दुःखात सामील आहे आणि न्याय देण्यासाठी सुद्धा सामील आहे चाहे मला सुद्धा माझ्यावर वेगळे प्रकार धमकीचे व्हायला राहिले त्यावेळी प्रकरणात हा विषय वेगळा आहे तो म्हणतात मी शिव्यपणे हा विषय आपल्याला करताना आपण ताकदीनं तुमच्या सर्वांच्या पाठीमागे उभा आहे आणि आपण त्यांना न्याय द्यायचं काम करू असं तुम्हाला सर्वांच्या बाबतीनं मी तुम्हाला सर्व जरी घेऊन जाणार आहे आपण तुमच्या दुःखात सामील आहे ही लहान लहान मुलं पण आहेत त्यांच्यासुद्धा सगळ्यांच्या बाबतीत जी काय अडचण येईल तिथं कुठं काय येईल ती ताकदीनं मी तिन्गांच्या बाबतीत असेल महिन्यांच्या बाबतीत असेल तुमच्या आमच्या ताईंच्या यांच्या सगळ्यांच्या बाबतीत मी उभा राहील असंही सांगतो पूर्ण ताकदीने आपण काय मी घराला अटक करण्यासाठी ताकद आपली लावू एवढा शिल्प तुम्हाला सर्वांना देतो मला वाटतं आपण सर्वजण एक गोष्ट